सर, काय सांगाल, काय कारवाई केली?
अ, जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये अतिवृष्टी अनुदान संदर्भाने जो आर्थिक गैरव्यवहार झाला होता त्या संदर्भात जिल्हाधिकारी महोदयांनी समिती गठीत केल्यानंतर समितीच्या चौकशीमध्ये चोवीस कोटी नव्वद लक्ष रुपयाचा अपहार झाल्याबद्दल निष्पन्न झाल्यानंतर महसूल विभागाने दिलेल्या फिर्यादीवरून अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याची व्याप्ती आणि गांभीर्य मोठं असल्याने माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी सदर गुन्हा हा आर्थिक गुन्हे शाखा जालन्याकडे वर्ग केला होता आणि सदर गुन्ह्याचा सध्या आर्थिक गुन्हे शाखेकडून तपास सुरू आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण अठ्ठावीस शासकीय अधिकारी कर्मचारी आरोपी आहेत आणि सदर गुन्ह्याचा तपास सुरू केल्यानंतर प्राथमिक तपासामध्ये सदर गुन्ह्यातील आरोपी नामे सुशील कुमार जाधव यांना बुलढाणा येथून अटक करण्यात आले होते. माननीय न्यायालयाने त्यांची सात दिवस पोलीस कोठडी दिल्यानंतर सध्या सदर आरोपी हे एम सी आरमध्ये आहे. त्याचबरोबर गुन्ह्याच्या तपासादरम्यान दुसरे आरोपी तलाठी शिवाजी श्रीधर डालके यांना अमरावती येथून अटक करण्यात आलेली होती व माननीय न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांची पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड न्यायालयाने दिली होती. सदर पोलीस कस्टडी दरम्यान आरोपीकडे केलेल्या चौकशीमध्ये यातील शिवाजी डालके हे राहणार उमरी बाजार, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती येथील असून त्यांनी त्यांच्या गावामधील म्हणजे उमरी बाजार अमरावती येथील पन्नासपेक्षा अधिक लोकांची नावे अंबड तालुक्यातील ज्या दाढेगाव सजेमध्ये कार्यरत होते तेथील सजेतील याच्यामध्ये अतिवृष्टी अनुदान प्राप्त लोकांमध्ये टाकून त्या संदर्भातला लाखो रुपयाचा लाभ घेतल्याचे चौकशी दरम्यान निष्पन्न झालेले आहे. त्याचबरोबर सदर चौकशी दरम्यान त्यांच्याकडे कोतवाल म्हणून काम करत असलेले मनोज उघडे, त्याचबरोबर एक खाजगी सहाय्यक साहेबराव तोपे राहणार पिठोरी सावरगाव या दोघांचाही सदर गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांनाही काल रोजी अटक करण्यात आलेली होती व आज रोजी मान्य न्यायालयासमोर या तिघांना हजर केल्यानंतर न्यायालयाने त्यांची चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. यामध्ये तलाठी शिवाजी ढालके यांनी कोतवाल, खाजगी सहाय्यक यांच्या माध्यमातून काही लोकांची नावे घेतलेली होती आणि ती अतिवृष्टी अनुदान योजनेमध्ये टाकलेली होती. अशाही लोकांच्या संदर्भाने पुढील कार्यवाही सुरू आहे आणि गुन्ह्यातील जे आरोपी फरार आहे त्यांच्या संदर्भात आर्थिक गुन्हे शाखा जालनाकडून तपास सुरू आहे.